नमस्कार मित्रांनो, मी सखाराम डासाळकर माहिती कट्टा या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करतो. तर मित्रांनो, आपण आज पाहणार आहोत की तुम्हाला जर ट्रॅक्टर घ्यायचे असेल आणि तुम्ही शेतकरी असाल तर तुमचे जे अनुदान आहे या अगोदर तुम्हाला जास्तीत जास्त महाडीबीटीकडून सव्वा लाख रुपये म्हणजे एक लाख पंचवीस हजार रुपयाचे जे अनुदान आहे ते देण्यात येत होते. तर आता हे जे अनुदान आहे ते वाढून आता ते अनुदान पन्नास टक्के केलेले आहे. तर मित्रांनो, राज्य सरकारने तुम्हाला म्हणजे शेतकऱ्यांना ट्रॅक्टर घेण्यासाठी जे अनुदान आहे ते आता पन्नास टक्के केलेलं आहे. यासाठीचा जो जी आर आहे तो पण निर्गमित केलेला आहे. म्हणजे जो शासन निर्णय आहे तो आता विभागाला म्हणजे कृषी विभागाला जो आहे तो देण्यात आलेला आहे. आणि या योजनेकडून यानंतर जे लोक जे शेतकरी ट्रॅक्टर घेतील त्यांना मोठ्या ट्रॅक्टरसाठी पन्नास टक्के, त्याचप्रकारे जर तुम्ही छोटे ट्रॅक्टर घेतले तर यानुसार तुम्हाला जे तुमची रक्कम असेल जी एस टी सोडून उरलेली पन्नास टक्के तुम्हाला दिली जाणार आहे. तर मित्रांनो, पन्नास टक्के रक्कम म्हणजे किती? तर आपण ज्यावेळेस ट्रॅक्टर घेतो तर नॉर्मली ट्रॅक्टरची जी किंमत आहे मोठ्या ट्रॅक्टरची, जे की पंचेचाळीस एच पी ट्रॅक्टर आहे, त्याची किंमत आहे साडेसात ते आठ लाख रुपये आणि याची जी पन्नास टक्के रक्कम होते ती रक्कम होते साडेचार ते पाच लाख रुपये. तर तुम्हाला आता हीच जी रक्कम आहे ते म्हणजे जे अनुदान आहे ते आता पाच लाखापर्यंत जे आहे ते दिले जाणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ बनवते वेळेस खूप साऱ्या लोकांचे कमेंट येऊ शकतात की तुम्ही जे सांगत आहात हे चुकीचं आहे, कोणालाही पाच लाख रुपये जे आहे ते मिळालेले नाहीत. तर मित्रांनो, हे खरं आहे की आतापर्यंत एकाही शेतकऱ्याला ट्रॅक्टरवर अनुदान जे आहे ते पाच लाख मिळालेलं नाही आहे. पण तुम्हाला ट्रॅक्टर घेण्यासाठी महाडीबीटीमध्ये जो अर्ज आहे तो आता करायचा आहे. तो अर्ज कसा करायचा यावर आपण सविस्तर व्हिडिओ जो आहे तो आपल्या चॅनलवर बनवून ठेवलेला आहे, तो व्हिडिओ नक्की पहा. तर चला मित्रांनो, मग तुम्ही या अगोदर ऑनलाईन अर्ज जो आहे तो ट्रॅक्टरसाठी करा. ऑनलाईन अर्ज केल्यानंतर तुम्हाला सर्वात पहिले जी लकी ड्रॉची विनिंग आहे ती लागते आणि तुम्ही लकी ड्रॉ विन झाल्यानंतर तुम्हाला तुमचे जे डॉक्युमेंट्स आहेत ते अपलोड करावे लागतात. आणि डॉक्युमेंट्स अपलोड कसे करायचे यावर पण आपण जो व्हिडिओ आहे तो बनवलेला आहे, त्याचा जो शॉर्ट फॉर्म आहे तो तो अशा प्रकारे आहे. तर हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि तुम्ही डॉक्युमेंट्स अपलोड केल्यानंतर तुम्हाला पूर्वसंमती मिळेल. तर मित्रांनो, आता एक तारखेपासून जी नवीन पूर्वसंमती येईल म्हणजे एक अकरा दोन हजार तेवीसपासून पुढच्या तारखेमध्ये, जसे की दोन तारीख असेल, तीन तारीख असेल किंवा आता चालू महिना असेल किंवा इथून पुढे जेवढे काही शेतकरी ऑनलाईन अर्ज करतील महाडीबीटीकडून त्यांना जी काही पूर्वसंमती येईल त्या पूर्वसंमतीवर एक अंदाजित रक्कम असते बघा. तुम्हाला पूर्वसंमतीवर ठ ठळक अक्षरामध्ये दिसेल की तेथे तुम्हाला पूर्वसहमतीवर जी डेट असते म्हणजे तुमची किती तारखेपर्यंत पूर्वसंमती व्हॅलिड आहे, तुमचे नाव काय आहे, तुमचा गट नंबर काय आहे, अशी जी इतर माहिती आहे ती तुमच्या पूर्वसंमतीवर असते. तर याच पूर्वसंमतीवर तुम्हाला आता जी अंदाजित रक्कम आहे ती जास्तीत जास्त पाच लाख रुपये त्यावर प्रिंट होऊन येत आहे. अशी पूर्वसंमती जी आहे ती आमच्याकडे आलेली आहे आणि त्यामुळेच आम्ही असं ठरवत आहोत की आता शेतकऱ्यांना सरकारने ट्रॅक्टर घेण्यासाठी जे पाच लाख रुपयाचे अनुदान आहे ते देण्यास सुरुवात केली आहे. म्हणजे आता जी नवीन पूर्वसंमती महाडीबीटीमध्ये येणार आहे त्यावर तुम्हाला अंदाजित रक्कम जी आहे ती पन्नास टक्के पाच लाख रुपये मिळणार आहे. इतर मित्रांनो, हे झाले मोठ्या ट्रॅक्टरसाठी. पण जर तुम्ही छोटे ट्रॅक्टर घेतले तर छोट्या ट्रॅक्टरची किंमत असते चार लाख ते सहा सहा लाखापर्यंत. म्हणजे जर तुम्ही चार लाखाचे छोटे ट्रॅक्टर घेतले तर तुम्हाला यावर जी पन्नास टक्के रक्कम आहे तुमची दोन लाख रुपये एवढीच मिळेल. नसता तुम्ही म्हणताल की मी चार लाखाचे ट्रॅक्टर घेतले आणि मला पाच लाख रुपये अनुदान नाही मिळाले. तर मित्रांनो, असे पण होत आहे. जर तुम्ही चार लाखाचे ट्रॅ छोटे ट्रॅक्टर घेतले तर त्यावर तुम्हाला पन्नास टक्के अनुदान जे आहे ते मिळणार आहे, जे की दोन लाख होईल. जर तुम्ही सहा लाखाचे ट्रॅक्टर घेतले तर तुम्हाला तीन लाख अनुदान मिळेल. या प्रकारे मित्रांनो, राज्य सरकारने जे नवीन जी आर आहे महाडीबीटीने कृषी विभागाला जे आदेश आहेत ते दिलेले आहेत, तो जी आर पण मी तुम्हाला इथे आता या व्हिडिओमध्ये दाखवतो. तर मित्रांनो, हा जो जी आर आहे तो आपण आता इथे पाहूया. तर मित्रांनो, या प्रकारे मी तुम्हाला जो जी आर आहे तो इंग्लिशमध्ये आहे, मी तुम्हाला दाखवलेला आहे. हा जो शासन निर्णय आहे तो शासनाने आता दिलेला आहे. तर मित्रांनो, आता ट्रॅक्टरसाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा, याची प्रोसेस काय असते, पूर्वसंमती कशी मिळते आणि तुमच्या अकाउंटला अनुदान कसे जमा होईल यावर आपण सविस्तर व्हिडिओ जो आहे तो येथे आपल्या चॅनलवर बनवलेला आहे. तरी पण मित्रांनो, मी तुम्हाला शॉर्टकटमध्ये थोडक्यात याची माहिती सांगतो. तर मित्रांनो, तुम्हाला पहिल्यांदा महाडीबीटीच्या वेबसाईटवर जायचं आहे. या प्रकारे ती वेबसाईट आहे. या वेबसाईटवर गेल्यानंतर तुम्हाला सर्वात पहिले तुम्हाला फार्मर कॉर्नर आणि विद्यार्थी कॉर्नर असे दोन मेनू बारमध्ये ऑप्शन दिसतील. यामधले तुम्हाला फार्मर फार्मर कॉर्नर निवडायचे आहे. आणि आता फार्मर कॉर्नर निवडल्यानंतर तुम्हाला अगोदर तुमचे रजिस्ट्रेशन करायचे आहे. रजिस्ट्रेशनमध्ये तुमचे नाव, तुमचा युजर I D, तुमचा मोबाईल नंबर टाकून तुम्हाला ओ टी पी घ्यायचा आहे, म्हणजे तुमच्या मोबाईल नंबरची पडताळणी करायची आहे आणि रजिस्ट्रेशन करायचे आहे. रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला तुमचे आधार कार्ड जे आहे ते व्हेरीफाय करून घ्यायचे आहे आणि आधार कार्ड व्हेरीफाय झाल्यानंतर तुम्हाला लॉग इन करायचं आहे. जो तुम्ही युजर नेम आणि पासवर्ड ठेवला होता त्यानुसार, किंवा तुम्ही डायरेक्ट तुमच्या आधार कार्डला जर मोबाईल नंबर लिंक असेल तर ओ टी पीवरून ओ टी पी घेऊनसुद्धा लॉग इन करू शकता. लॉग इन झाल्यानंतर तुम्हाला तुमची प्रोफाईल जी आहे ती शंभर टक्के कंप्लीट करायची आहे. प्रोफाईलमध्ये तुमचे पर्सनल डिटेल असेल, तुमची सातबारा असेल, तुमचा ॲड्रेस असेल, इतर माहिती जी आहे ती तुम्हाला भरायची आहे. आणि ती माहिती भरल्यानंतर तुम्हाला अप्लाय सेम म्हणजेच योजनेसाठी अप्लाय करायचे आहे. त्यामध्ये तुम्हाला मित्रांनो ट्रॅक्टरसाठी जी योजना आहे ती निवडायची आहे, ती तुम्हाला अवजारे या घटकामधून घ्यायची आहे आणि ट्रॅक्टरसाठी अप्लाय करायचं आहे. त्यासाठी तुम्हाला तेवीस रुपये ते एकोणतीस रुपये असे दोन जे पेमेंट आहे ते करायचे आहे. जर तुम्ही ए टी एम कार्ड किंवा फोनपेहून पेमेंट केले तर तुम्हाला तेवीस पॉईंट सव्वीस रुपये पेमेंट लागेल आणि जर तुम्ही ए ऑनलाईन म्हणजे नेट बँकिंगमधून ट्रा ट्रान्झॅक्शन करून जर पेमेंट केले तर तुम्हाला एकतीस रुपये पेमेंट जे आहे ते लागणार आहे. आणि तुम्ही अप्लाय केल्यानंतर तुम्हाला मॅसेज येतो, तो मॅसेज तुमच्याकडे सांभाळून ठेवायचा आहे आणि जे लॉग इन I D आणि पासवर्ड आहे तो पण तुमच्याकडे ठेवायचा आहे. काही दिवसामध्ये तुम्हाला कृषी विभागाकडून मॅसेज येईल की तुम्हाला ट्रॅक्टरसाठी जे लॉटरी आहे ती लागलेली आहे. ती लॉटरी लागल्यानंतर आपण सुरुवातीला सांगितले होते त्याप्रमाणे तुम्हाला तुमचे जे डॉक्युमेंट्स आहेत ते इथे अपलोड करायचे आहेत. तर ते डॉक्युमेंट्स कोणकोणते अपलोड करायचे आहेत यावर पण आपण व्हिडिओ बनवलेला आहे, पण ते पण तुम्हाला शॉर्टकटमध्ये सांगतो. तर तुम्हाला सर्वात पहिले तुमची सातबारा, तुमची होर्डिंग म्हणजेच आठ अ, त्यानंतर तुमचे आधार कार्ड, त्यानंतर तुमचे बँक पासबुक आणि तुम्हाला आर सी बुकचे पण ऑप्शन दिसेल, तेथे तुम्हाला तुमचे आधार कार्ड अपलोड करायचे आहे. आणि त्यानंतर तुमच्या ट्रॅक्टरच्या शोरूमकडून तुम्हाला जे ट्रॅक्टर घ्यायचे आहे त्या ट्रॅक्टरचे कोटेशन आणायचे आहे आणि त्या कोटेशनसोबतच तुम्हाला टेस्ट रिपोर्ट पण आणायचा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला परत एकदा सांगतो, तुमची सातबारा, तुमची होर्डिंग, तुमचे आधार कार्ड, तुमचे बँक पासबुक, तुमच्या ट्रॅक्टरचे कोटेशन आणि तुमच्या ट्रॅक्टरचा जे टेस्ट रिपोर्ट आहे तो तुम्हाला इथे अपलोड करायचा आहे. आणि हे सर्व डॉक्युमेंट्स अपलोड केल्यानंतर काही दिवसामध्ये तुम्हाला पूर्वसंमती येईल. त्यानंतर ही पूर्वसंमती तुम्हाला घेतल्यानंतर जे ट्रॅक्टर आहे ते घ्यायचे आहे. तर मित्रांनो, ट्रॅक्टर घेण्यासाठी तुम्हाला शोरूमवर जायचं आहे आणि त्यांना सांगायचं आहे की आम्हाला महाडीबीटीमध्ये लकी ड्रॉ लागलेला आहे आणि आम्हाला महाडीबीटीमधून जे ट्रॅक्टर आहे ते घ्यायचे आहे. आणि ट्रॅक्टर खरेदी केल्यानंतर जे ज्या दिवशी तुम्हाला पूर्वसंमती येईल त्या दिवसाच्या नंतरचं जे जी एस टीमध्ये ओरिजिनल बिल असेल ते तुम्हाला शोरूमवाल्याकडून घ्यायचे आहे आणि महाडीबीटीच्या पोर्टलवर तुमच्या ट्रॅक्टरचा फोटो, तुमच्या बिलाचा फोटो, तुमच्या ट्रॅक्टरचे आर सी बुक असेल, त्या तुमच्या ट्रॅक्टरचे फोटो असतील, याची जी पी डी एफ आहे ती पूर्ण तयार करून अपलोड करायची आहे. आणि कृषी सहाय्यक जो तुमच्या गावाला किंवा तुमच्या तालुक्याला असेल किंवा तुम्हाला कृषी ऑफिसमध्ये जाऊन त्यांना असे सांगायचे आहे की आम्ही ट्रॅक्टर घेतले आहे, आम्हाला पूर्वसंमती मिळाली होती, आमच्या अनुदानासाठी आमच्या ट्रॅक्टरचा जिओ टॅगिंगमध्ये फोटो काढा आणि जे ट्रॅक्टरचे फोटो आहेत ते तुमच्या वरच्या ऑफिसला पाठवा आणि आम्हाला अनुदानासाठी अप्लाय करा. त्यानंतर काही दिवसामध्ये
ते पैसे जे आहेत ते तुमच्या आधार लिंक अकाउंटमध्ये जमा होतील आणि तुमचा जो ट्रॅक्टर घेण्यासाठी ऑनलाईन केलेला अनुदानाचा अर्ज आहे येथे कंप्लीट होईल. तर मित्रांनो, हे होते नवीन अपडेट जे तुम्हाला आपण या व्हिडिओद्वारे दिलेलं आहे. तर मित्रांनो, प्रत्येकदा सांगतो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ तुमच्या गरजू शेतकरी मित्रांना शेअर करा, जेणेकरून जर त्यांना ट्रॅक्टर घ्यायचे असेल तर हे जे वाढलेले अनुदान आहे याची माहिती त्यांना नक्की मिळेल. धन्यवाद. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटवर. मित्रांनो, प्रत्येकदा सांगतो, जर यामध्ये तुम्हाला काही समजले नाही किंवा ट्रॅक्टरसाठी ऑनलाईन अर्ज करताना जर तुम्हाला कुठे प्रॉब्लेम येत असेल तर आम्हाला तुम्ही कमेंटमध्ये विचारा. आम्ही लवकरात लवकर त्याचा तुम्हाला जो रिप्लाय आहे किंवा तुमच्या प्रश्नाचे जे उत्तर आहे तो देण्याचे प्रयत्न करू. धन्यवाद. भेटूया नवीन अपडेटवर.